Hello friends, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, केसरचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? Option A Uttarakhand, B Telangana, C Jammu Kashmir, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जम्मू काश्मीर. प्रश्न दुसरा आहे, यकृत मजबूत करण्याचे काम कोणते फळ करते? ऑप्शन ए केळी, बी जांभूळ, सी पपई, डी आंबा. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केळी. प्रश्न तिसरा आहे, कोकम सरबत पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए बद्धकोष्ठता, बी कॅन्सर, सी पित्त, डी कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पित्त. प्रश्न चौथा आहे, सोन्याची कार कोणत्या देशात चालवली जाते? Option A Bharat, B Saudi Arabia, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सौदी अरेबिया. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या पक्षाचे वजन सर्वात कमी असते? ऑप्शन ए चिमणी, बी हरियाल, C hummingbird, D flying bird. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. प्रश्न सहावा आहे, जगातील एकमेव असा कोणता देश आहे जिथे एकही साप आढळत नाही? Option A Bharat, B Sri Lanka, C New Zealand, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी न्यूझीलंड. प्रश्न सातवा आहे, कोणते फूल 100 वर्षातून एकदाच फुलते? ऑप्शन ए लिप्टोपस, बी सूर्यफूल, सी नागपुष्प, डी ब्रह्मकमळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपुष्प. प्रश्न आठवा आहे, दिवस रात्र कोणते झाड ऑक्सिजन देते? ऑप्शन ए वडाचे झाड, बी पिंपळाचे झाड, सी नारळाचे झाड, डी केळीचे झाड.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पिंपळाचे झाड. प्रश्न नववा आहे, कोणत्या प्राण्याला 32 मेंदू असतात? ऑप्शन ए कोलिन, बी जळू, सी हत्ती, डी साप. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जळू. प्रश्न दहावा आहे, कोणत्या पक्षाची अंडी सर्वात छोटी असतात? ऑप्शन ए चिमणी, बी हरियाल, C hummingbird, D flying bird. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.